नमस्कार, मी Dr.Pranita, Shree Vishwambhar आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या मार्केटमध्ये आपल्या सर्व फळांचा राजा आंबा आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच अतिशय प्रिय असणारा हा आंबा. क्वचितच असे कोणी असतील की ज्यांना आंबा हे फळ आवडत नाही. कच्च्या आंब्याचे फळ हे चवीला आंबट लागते, म्हणजेच ते अम्लरसात्मक आहे. ह्याचे पचन झाल्यानंतरही ते आंबटच राहते, म्हणजेच हे अम्लविपाकी आहे व उष्णवीर्यात्मक आहे. आम्रम बालम कषायाम्लम रुच्चम मारुतपित्तकृत असा कच्च्या आंब्याचे गुणधर्म सांगणारा श्लोक भावप्रकाश निघंटूमध्ये आलेला आहे. म्हणजेच कच्च्या आंब्याचं फळ हे तुरट आणि आंबट चवीचे लागते. ते रुचिकर आहे, म्हणजे चव निर्माण करणारे आहे. हे आपल्या शरीरातील तीनही दोषांना वाढवण्याचे काम करते, म्हणजेच त्रिदोषकारक आहे. हे विशेषतः रक्त व पित्त प्रकोपक आहे. पण ह्याच कैरीचं जर पन्ह करून पिलात तर ज्यांना वारंवार तहान लागते, ज्यांना अजिबात भूक लागत नाही, त्यांना हे खूप फायदेशीर आहे. कारण हे दीपन करणारे आहे, म्हणजेच आपल्या जाठराग्नीला प्रदीप्त करते, दाह व तृष्णाशामक आहे. कच्च्या आंब्यापासून आमचूर, लोणचे, मुरांबा असे अनेक पदार्थ बनवतात. हे सर्व पदार्थ अत्यंत रुचिकर, स्वादिष्ट लागतात आणि बरेच दिवस टिकतातही. पण आपले आरोग्य सांभाळून अगदी कमी प्रमाणामध्ये याचे सेवन करावे. आंब्याचं लॅटिन नेम मॅन्जिफेरा इंडिका आहे व हे ॲनाकार्डिएसी कुळातील आहे. संस्कृतमध्ये आंब्याला आम्र, रसाल, अम्लफल, चैत्रवृक्ष, वसंतदूत, मधुकरप्रिय, फलश्रेष्ठ अशा अनेक पर्यायी नावांनी ओळखले जाते. संस्कृतमध्ये आंब्याला सर्वात अधिक पर्यायी नावे आहेत. वसंत ऋतूमध्ये आंब्याला फुले येतात, ग्रीष्म व वर्षा ऋतूमध्ये याला फळे येतात. आंब्याचे अनेक प्रकार आहेत. भारतात सर्वत्र ठिकाणी याची लागवड केली जाते.